बाळ फ्री श्रीखंड काढणं आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार भाजपला मत म्हणजे खासदार नारायण राणे यांना मत त्यामुळे नगराध्यक्षपदासह सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार विजयी करा असं आवाहन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मालवण इथं बोलताना केलं आहे ही बैठक घेतली आम्ही आपला सर्वांचा जास्त वेळ घेणार नाही यापैकी किती जणांना असं वाटतं की या नगर परिषदेचा सगळ्याच 101 भारतीय जनता पार्टीचा धावा पाहिजे <स्थाथ> थोडं कमी कमीच वाटत आपल्याकडे तिथे असणाऱ्या किती जणांना असं वाटत की येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुकांमध्ये मालवण नगर परिषदेचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच असला पाहिजे असं किती जणांना वाटत आवाज <स्थाथ> कमी <नागर। स्थाथ> <नागर। स्थाथ> दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत आपल्याला सर्वांना वाटलं म्हणून काही नगराध्यक्ष आणि या सगळ्या प्रक्रिया पूर्ण होणार त्यामुळे आपण सर्वजण प्रत्येक घराघरामध्ये जाऊन आपल्याला हे सांगावं लागेल देशा की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्येच देवेंद्र या नगर परिषदेच्या असणाऱ्या एकंदरीत विकासात्मक कामाला जर चांगल्या पद्धतीने गती द्यायची असेल तर या सर्व विषयामध्ये मदत कोण करू शकतो तर तो मदत फक्त नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकारच मदत सरकार। करू शकत आम्ही हे पटवून दिलं पाहिजे लोकांना हे समजून सांगितलं पाहिजे आता हे दोनही नेते जर भारतीय जनता पार्टीचे आहेत तर मतदान हे भारतीय जनता पार्टीला करणं हेच संयुक्तिक आहे हे तुम्हाला पटवून दिलं पाहिजे आपलं मतदान पूर्वी गावातली मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीत बोलायची माझ्या मतदान मी फुकट जाऊ देतलं नाही बोलायची की नाही मी यायचो तेव्हा मला असं बरीच जण म्हणायचे त्यामुळे आता लक्षात काय घेतलं पाहिजे या सगळ्यांना हे सांगितलं पाहिजे की आपलं मतदान फुकट जाऊ देऊ नका ते फक्त ना फक्त कमळाच्या समोर गेलं तर तुमच्या सगळ्या विषयाला मार्गस्थ करण्यासाठी नितेश राणेजी हे या ठिकाणी आहेत या ठिकाणच्या असणाऱ्या सर्व समस्या द्या नगर परिषदेच्या समस्या तर इथला असणारी एक बाजू जी पूर्णच्या पूर्ण पूर। समुद्राला लागून आहे याचा अर्थ काय तर इथे असणारी निम्म्यापेक्षा जास्त जणांचा असणाऱ्या काम मग इथे असणारे जे कोणी किल्ला या भागामध्ये पर्यटनाच्या दृष्टिकोनातून काम करतात किंवा जे जे मंडळी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून सर्वजण जे काम करतात त्यांचं सर्वांचं काम कोणाकडे आहे तर ते एकमेव हो मंत्री आहेत आणि त्यांचं नाव आहे नितेश प्रत्येकाचं मत्स्य विभागाचं काम कोणाकडे नारायण राणे यांचे सुपुत्र सुपुत्र नितेश राणे यांच्याकडे त्यामुळे बाकी कोणी काही बोललं तरी लक्षात काय घेतलं पाहिजे की येणाऱ्या पाच वर्षामध्ये आत्ताही एक वर्ष पूर्ण झालं चार वर्षामध्ये प्रत्येक ते काम एखाद्याची बोट आहे त्याचं काही काम असेल ते कोणाकडे तुम्ही ते सांगत राहिलं पाहिजे ते हे कोणाकडे तर हे याच्याकडे जाईल हे असं सर्वच्या सर्व विषय जे आहेत त्यामुळे सरकार पूर्णच्या पूर्ण हे भारतीय जनता पार्टीचं आहे त्यामुळे यावेळेला मतदान करताना विचारपूर्वक करणं आणि मतदान फुकट नकारण त्यामुळे काही मंडई मतदान जे मागत आहेत ती मागत का आहेत हो ते तुम्हाला माहीत नाही त्यामुळे त्यांनी खरं तर या सगळ्या विषयामध्ये बायस दिली पाहिजे होती अतिशय चांगल्या कॅन्डिडेट मंगच्या आहेत की नाही तुम्हीच सांगितलं म्हणून आम्ही केली एवढ्या चांगल्या कॅन्डिडेट की ज्या लोकांमध्ये सामाजिक बांधिलकी ठेवून सातत्याने वावरतात याचा सुद्धा प्रचार आणि प्रसार करणं गरजेचं आहे असतं एखाद्या विषयामध्ये आपण लोकांपर्यंत जाऊन काय मांडतो आहे की या मालवणमध्ये असणाऱ्या अशा अनेक समस्या ज्या आहेत की ज्या समस्यांना खऱ्या अर्थाने न्यायाच्या भूमिकेपर्यंत घेऊन जाणारं एक नेतृत्व हे मालवण शहरामध्ये येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिलं गेलं तुम्ही दिलं गेलं पाहिजे आणि ही जबाबदारी मालवण शहरातील मतदारांची आहे हे तुम्हाला आम्हाला सर्वांना पटवून सांगितलं पाहिजे तुमची आमची सर्वांची भाजपा काय म्हणायचं तुमची आमची सर्वांची भाजपा असं म्हणत म्हणत लोकांपर्यंत जा नरेंद्र मोदीजींचं कमळ हे फक्त भारतापुरतं आता राहिलं नाही जगाला जगाला नेतृत्व देणारं असं नेतृत्व आज नरेंद्र मोदींच्या रुग्णाने तयार झालं आहे तसंच देवेंद्रजींचं आमचं नेतृत्वही तयार आहे आणि या सगळ्या गोष्टींकडे तुम्हाला आम्हाला सर्वांना अतिशय वेळ देऊन आपल्याला ह्या दिवसांमध्ये कुठेही वेळ न दवडता आपल्याला जेवढा वेळ लोकांपर्यंत जाता येईल तेव्हा तेव्हा लोकांपर्यंत गेलं पाहिजे लक्षात घ्या कोरोनाच्या काळामध्ये लागणारे ज्या काही आपल्याला हे मिळालं करोनाच्या ज्या लसी मिळाल्या वाचण्यासाठी त्या कोणी दिल्या, दिल्या। तर नरेंद्र मोदीजींच्या केंद्रातल्या सरकारने दिल्या म्हणजेच काय तर भाजपाने दिल्या त्या सगळ्या गोष्टी थोड्याशा जुन्या आहेत परंतु तरीसुद्धा त्याचा उजाळा रोज करत नाही की आपण सर्वजण आज जे काही श्वास घेतो आहे त्याचं कारण काय तर नरेंद्र मोदी जे आहे हे सुद्धा वारंवार त्याला लोकांना सांगितलं पाहिजे काय होतं की आपण नवीन गोष्टींची चर्चा करतो परंतु जुन्या ज्या आहेत त्या आठवणी ज्या आहेत त्या आठवणीसुद्धा त्या कटू आहेत आपल्यामधील काही दही आज हयात नाही या सगळ्या गोष्टी त्याला लोकांना आठवून दिल्या पाहिजे ते तुम्ही आम्ही सर्वांनी कार्यकर्ता म्हणून घरोघर जाऊन कर घराघरात जाऊन कमळ पोचवणं आणि एक्कावन्न टक्क्याची जी लढाई आहे की जी बूथवरची लढाई आहे की या बूथवरच्या लढाईमध्ये आपला कॅन्डिडेट मग तो कॅन्डिडेट तो खालचा असो किंवा वरचा असो नगरसेवकाचा असो किंवा नगराध्यक्षाचा असो प्रत्येकाला कमळ बटन दाबण्यासाठी स्वतःसाठी मतदान मागू नका पॅनलसाठी मतदान मागा खालचं आणि दोन्ही मतदान आणि वरचं असणारं नगराध्यक्षासाठी असणारं मतदान हे भाजपालाच द्या हे आपण सांगा आम्हाला द्या तुमचं मतदान हे नरेंद्र मोदीजींना पोचणार आहे हे आपण सांगा तुमचं मतदान हे देवेंद्रजींना पोचणार आहे हे सांगा आणि तुमचं मतदान हे नारायण राणे आणि नितेश राणे यांना पोचणार आहे हे सुद्धा आवर्जून सांगायला विसरू नका अडचण अशी आहे अडचण मी काही सांगत नाही परंतु हे वारंवार सांगायला हवं की तुमचं मतदान खासदार बोला खासदार भाजपाचं मतदान पोहोचवा ते सांगत राहिलं पाहिजे लोकांपर्यंत जा एवढीच आपल्या सर्वांना विनंती आहे पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा